प्रस्थापितांना संधी देण्याऐवजी माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना एक संधी द्या, प्राचार्य सौ सुशीलाताई मोराळे यांची जनतेला साद. आष्टी मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी अनेक जण उत्सुक आहेत. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे इच्छुक उमेदवार म्हणून मी सुद्धा या मतदारसंघाचा दौरा सुरू केला आहे. मतदारसंघातील मतदार आणि सर्वसामान्य जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघाला आतापर्यंत कायम चार नावाची चर्चा होत असून आता किमान पाचवा इच्छुक उमेदवार म्हणून माझ्या नावाची चर्चा सुरू झाली. आपणही संवाद यात्रा सुरू केली आहे. आष्टी विधानसभा मतदारसंघात आता प्रस्थापितांना संधी देण्याऐवजी माझ्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या आणि नेहमी जनतेसाठी रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या चळवळीतल्या कार्यकर्तीला संधी द्यावी अशी भावनिक साथ देखील प्राचार्य सुशीलाताई मोराळे यांनी सर्व जनतेला दिली आहे. आष्टी येथील विश्रामगृहात संवाद यात्रेनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलल्या होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पवार साहेबांनी उमेदवारी दिली तर आपण निश्चितपणे ही निवडणूक लढवणार आहोत आणि जिंकणारही आहोत. मतदारांनी व कार्यकर्त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य चळवळीतील कार्यकर्तीला संधी दिली पाहिजे. आष्टी विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या उद्देशाने सामाजिक राजकीय क्षेत्रात मी सक्रिय कार्यरत आहे. तसंच आमचा पक्ष जवळपास संपुष्टात आलेले मी शेतकऱ्यांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात या पक्षात प्रवेश केला आहे. बीड लोकसभा निवडणुकीत खासदार बजरंग सोनवणे हे निवडून येण्यासाठी आपण जीवाचे रान केले आहे. त्यामुळे आता कार्याची पक्ष निश्चितपणे दखल घेणार आहे असा मला आत्मविश्वास आहे. सध्या पाटोदा आणि शिरूर या तालुक्यातून सर्व गावांचा संवाद यात्रा दौरा केला आहे. आष्टी तालुक्यातील दौलावडगाव आणि धामणगाव या जिल्हा परिषद गटातही दौरा जवळपास झालेला आहे. आता उद्यापासून हरिनारायण आष्टा आणि लोणी जिल्हा परिषद गट या भागात मी संवाद दौरा करणार आहे. आमच्या पक्षात अनेक जण इच्छुक आहेत. त्यासाठी माजी आमदार साहेबराव दरेकर यांच्यासह राम खाडे, अमोल तरटे, ॲडव्होकेट नरसिंग जाधव इतर लोक इच्छुक आहेत. आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी उमेदवारी देतील तो उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे प्रयत्न करणार आहोत. परंतु माझा या मतदारसंघातील उमेदवार हक्क आहे, त्यामुळे उमेदवारी मला मिळेल अशी माझी खात्री आहे. आपण एकोणीसशे एकाहत्तर पासून विद्यार्थी दशेपासून सक्रिय चळवळीत काम केले आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मराठवाडा विकास आंदोलन उभे केले होते. या आंदोलनात स्वर्गीय प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्यासह अकराशे आम्ही अनेक कार्यकर्ते यावेळी जेलमध्ये गेलो होतो. या आंदोलनाचे यश म्हणजे जायकवाडी धरणाचा डावा कालवा झाला आहे. आंबेजोगाईला मेडिकल कॉलेज मिळाले आहे. तसंच स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांना मुख्यमंत्री पद मिळाले. त्यांनी जायकवाडी धरण बांधण्यासाठी मोठे कष्ट घेतले. यापूर्वी या मतदारसंघात सुरेश धस आणि भीमराव धोंडे हे चार चार वेळा आमदार राहिले आहेत. परंतु या राज्यकर्त्यांचे विकास प्रश्नाकडे दुर्लक्ष झाले आहेत असा आरोप करीत प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पंचतारिकेत एम I D C का झाली नाही, तसंच आमच्या हक्काचे पाणी अद्याप का मिळाले नाही, तसंच रेल्वे आली इतकेच म्हणतात परंतु रेल्वेचे काम वेगाने झाले नाही. रेल्वे मंजूर झाली ती रेल्वे मंजूर होण्यासाठी स्वर्गीय विलासराव देशमुख, स्वर्गीय विमलताई मुंदडा यांचे मोठे योगदान आहे. रेल्वे मिळवण्यापासून मंजूर होण्यासाठी शरदचंद्र पवार साहेब यांनी तात्काळ रेल्वे मंत्री लालू प्रसाद यादव यांच्याकडे पाठपुरवठा केला होता असं त्यांनी सांगितले. अभ्यासापूर्वी मांडणी विकासाची दृष्टी असणारी मी एक चळवळीतील कार्यकर्ती आहे. मला या मतदारसंघातील जनतेने निवडून देऊन संधी द्यावी. मी विधानसभेत या भागाचे अनेक प्रचलित विकासांचे प्रश्न मार्गी लाव असा आत्मविश्वास व्यक्त करीत विद्यमान प्रस्थापित नेत्यांवर मार्मिकपणे टीका टिप्पणी केली आहे. रविवारी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी आष्टी तालुक्यात आले असता आष्टी येथील शासकीय विनामगृहात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत प्राचार्य सुशीलाताई मोराळे बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, गेले पंचेचाळीस वर्षात या मतदारसंघाने वीस वर्ष भीमराव धोंडे, पंधरा वर्ष सुरेश धस व पाच वर्ष साहेबराव दरेकर आणि आता बाळासाहेब आजबे यांनी आमदारकी भोगली आहे. आता या चारही नेत्यांना मतदारसंघातील जनता कंटाळली व त्रासली आहे. आतापर्यंत मतदारसंघात आमदारकीचा नवा पर्याय नव्हता. आता मी खासदार शरद पवार यांच्या आदेशाने आणि साथीने आष्टी मतदारसंघाची सून या नात्याने निवडणूक लढणार आहे. आपण विजयी होणार असल्याचा आत्मविश्वासही मोराळे यांनी यावेळी व्यक्त केलाय. Zunj marathi News साठी संदीप जाधव, बीड, आष्टी.
संवाद यात्रा दोन हजार चोवीस आष्टी पाटोदा शिरूर मतदार संघाची उमेदवार म्हणून मी शरद पवार साहेबाला तिकीट मागत आहे. तिकीट मागणाऱ्यामध्ये अनेक जण आहेत. आपले दरेकर नाना बी मागतेत, महबूब शेख मागतेत, राम खाडे मागतेत, अजून ते नरसिंग जाधव मागतेत. मागणाऱ्यांची संख्या खूप आहे, तर ते पण मागतेत. खूप लोकांची इच्छा आहे आपण उभं राहावं म्हणून. त्यातली मी एक उभं राहण्यासाठी इच्छुक असलेली महिला, सक्षम महिला कार्यकर्ती आहे. तुमचा माझा डायरेक्ट परिचय जरी नसला तरी अनेक सभांच्या मधून तुम्ही माझं मार्गदर्शन, भाषण ऐकलेलं आहे. तुम्हाला फक्त तुमच्या कानावर हा विषय टाकायचा आहे की मी पण एक उमेदवार आहे. तालमीमध्ये कुस्ती चाललेली आहे, हंगामा सुरू झाला आहे आणि त्या हंगाम्यात आपण पैलवान म्हणून जर उतरणार नाहीत तर मग राजकारण करायचं कशासाठी? म्हणून मी सर्व दूर परिचय असलेली मी एक कार्यकर्ती आहे. जीवनातली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष मी विद्यार्थी आंदोलनापासून ते आजपर्यंत संघर्ष करत आलेली कार्यकर्ती आहे.
आता तुमच्या या ठिकाणी आल्यानंतर जी तुम्हाला रेल्वे दिसती, ही रेल्वे ही मराठवाडा विकास आंदोलनामुळे आलेली आहे. आता ज्यांचा जन्म झाला नव्हता ते सुद्धा म्हणतात आम्ही रेल्वे आणली, पण एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला मराठवाड्याचं विकासाचं आंदोलन आम्ही केलं. त्या आंदोलनात जनार्दन तुपे होता, उषाताई दराडे होत्या, त्या ठोंबरे पाहिल्या, मी होते, राजेंद्र जगताप माजी आमदार आता बीडचे. आम्ही सगळ्यांनी या आंदोलनामध्ये बावीस दिवस जेल भोगलेला आहे. आणि एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव ला रामविलास पासवान मंत्री असताना मी भारतीय रेल्वे बोर्डाची सदस्य होते. त्यावेळी या रेल्वेला तत्वतः मंजुरी मिळाली आणि बजेट सुद्धा विलासराव यादवची चारशे लोकांनी भेट घेतली दिल्लीत आणि त्यांना विनंती केली की कृपा करून आम्हाला रेल्वे द्या, आमच्या जिल्ह्याला रेल्वे नाही. ती आता कशी तरी आष्टी पस्तोर सुरू झाली, आता आणि इगणवाडी पस्तोर गेली, अजून परळीला जायला तिला चांगले पाच वर्ष लागणार आहेत. मी तुम्हाला यासाठी हे सांगितलं की आता एकही या जिल्ह्यामध्ये लक्षवेधी नोकरी देणारा प्रकल्प हातात कुणी घ्यायला तयार नाही. मी ही काही निवडणुकीची सभा नाही, मी जेव्हा निवडणुकीची सभा सुरू होईल तेव्हा येईनच, पण या ठिकाणी मी आज तुमच्याशी फक्त संपर्क करण्यासाठी आले की मी सुद्धा एक या आगाम्यातली पहिलवान आहे आणि मला सुद्धा या निवडणुकीत उभं राहायचंय. तिकीट दिलं तर मला जर पवार साहेबांनी उमेदवारी दिली, मी मागते ती उमेदवारी, मला लोकसभेचीच उमेदवारी मी मागितली होती, पण साहेबांनी मला दिली नाही, त्यांच्या नियमात मी बसले नाही. त्याच्यामुळं आम्हाला जितकं काम करता आलं तेवढं काम आम्ही बजरंग बाप्पाचं केलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये विधानसभेची दोन महिन्यावर निवडणूक आलेली आहे. नोव्हेंबरच्या बावीस तारखेला ही निवडणूक जवळपास जाहीर होईल.